नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, Mahatma Jyotiba Phule Research and Training Institute म्हणजेच महाज्योती अंतर्गत जे विद्यार्थी या वर्षी म्हणजे 2025ला दहावी उत्तीर्ण झालेले आहेत, तर त्यांना बघा, जे विद्यार्थी 11वीला सायन्स सब्जेक्ट घेणार आहे आणि ते 12वीनंतर बघा JEE NEET exam असेल किंवा महाराष्ट्र CET या एक्झामिनेशनचं जर स्टडी करणार असाल तर त्या विद्यार्थ्यांसाठी बघा महाज्योती अंतर्गत तुम्हाला मोफत जे क्लासेस आहे तर ते क्लासेस तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने दिले जात असते. त्यासाठी बघा त्यांच्यामार्फत एक टॅब भेटत असतो मोफत, तसेच पर डे 6 GB data अशा प्रकारे तुम्हाला महाज्योती अंतर्गत तुम्हाला क्लासेस आणि बाकीचे जे काही इंटरनेट असेल तसेच टॅब असेल तर हे तुम्हाला मिळत असतं. तर त्यासाठी जे अर्ज आहे तर त्या अर्जांना सुरुवात झालेली होती. तर त्याविषयी आपण डिटेल व्हिडिओ जो आहे तर तो बनवलेला आहे, तर तो आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन तुम्ही चेक करू शकता. आजचा जो व्हिडिओ आहे तर तो जे विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत अर्ज केलेला नसेल तर त्यांसाठी असणार आहे, कारण जी लास्ट डेट आहे तर ती लास्ट डेट वाढून भेटलेली आहे. तर त्याचविषयी विद्यार्थी मित्रांनो आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती बघणार आहोत. सुरुवातीला जी नोटिफिकेशन आहे तर त्या नोटिफिकेशनमध्ये जी माहिती दिलेली आहे तर त्याविषयी माहिती बघूयात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ही नोटिफिकेशन आहे तर त्याविषयी माहिती बघूयात. JEE NEET Maharashtra CET 2025-27 परीक्षापूर्व ऑनलाईन प्रशिक्षणाकरता अर्ज करणाऱ्या संबंधित विद्यार्थ्यांना सूचना. महाज्योती संस्थेअंतर्गत JEE NEET Maharashtra CET 2025 ते 27 परीक्षापूर्व ऑनलाईन प्रशिक्षण राबवण्यात येत आहे. सदर योजनेकरिता ऑनलाईन अर्ज करण्यासाठी महाज्योतीच्या संकेतस्थळावर 15/5/2025 रोजी लिंक प्रसिद्ध करण्यात आलेली असून विद्यार्थी अर्ज देखील या कार्यालयात सादर करीत आहे. सदर प्रशिक्षणाकरता अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांना सूचित करण्यात येते की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना इयत्ता दहावीला 60% व शहरी भागातील विद्यार्थ्यांना 70% गुण असणे आवश्यक आहे. महाज्योती कार्यालयास उपलब्ध निधी व माननीय संचालक मंडळाच्या मान्यतेनुसार निर्धारित विद्यार्थी संख्येच्या प्रमाणात प्राप्त अर्जांपैकी गुणानुक्रमे पात्र विद्यार्थ्यांची निवड करण्यात येईल. तसेच सदर योजनेकरिता ऑनलाईन अर्ज करण्यासाठी व यापूर्वी अर्ज केलेल्या विद्यार्थ्यांना अर्जात दुरुस्ती करण्याकरिता 20/6/2025 रोजीपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. सर्व संबंधित विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यायची आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी रिक्वेस्ट केली होती महाज्योतीला की महाज्योतीच्या वेबसाईटवर असेल, कॉलमार्फत किंवा ईमेलमार्फत, तसेच ऑफिसला भेट देऊन त्यांनी विनंती केली होती. कारण जे विद्यार्थ्यांचे काही नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असेल किंवा बोनाफाईड प्रमाणपत्र असेल किंवा इतर जे आवश्यक कागदपत्रे जे आहे तर ते उपलब्ध नव्हते. मग त्यानंतर त्यांनी विद्यार्थ्यांचा शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी त्यांनी आपल्याला लास्ट डेट जी आहे तर ती लास्ट डेट वाढवून दिलेली आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, 20/6/2025 ही लास्ट डेट असणार आहे ॲप्लिकेशन करण्यासाठी. ज्या विद्यार्थ्यांनी अजून ॲप्लिकेशन केले नसेल त्यांनी ॲप्लिकेशन करून घ्या व काही विद्यार्थी डॉक्युमेंटमुळं थांबलेले असतील तर त्यांनीसुद्धा ॲप्लिकेशन करून घ्या. म्हणजेच तुम्हाला महाज्योती अंतर्गत जे JEE, NEET तसेच महाराष्ट्र CET या एक्झामिनेशनसाठी जे तुम्हाला स्टडी मटेरियल असेल तसेच लेक्चर क्लासेस असतील तर हे तुम्हाला पुरवले जात असते, तर त्याचा तुम्हाला लाभ मिळणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण Mahatma Jyotiba Phule research and training institute अंतर्गत जे इयत्ता दहावीचे विद्यार्थी आहेत, यावर्षी पास झालेले 2025ला, तर त्या विद्यार्थ्यांसाठी जी योजना आहे तर त्या योजनेविषयी माहिती बघितलेली आहे. जे विद्यार्थी आपल्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ तसेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला भेटत जातील. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूयात नवीन अशा काही व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.